थोडे दिवस थांब, भाव उतरतील मग घे. हा डायलॉग आणि हा डायलॉग मारणारा एकाच वेळी आठवण्याचं ठिकाण म्हणजे ज्वेलर शॉपच्या बाहेर. साधारण दीड वर्षाआधी सोनं उतरलं होतं. उतरलं म्हणजे अगदी प्रतितोळा साठ हजाराच्या घरात आलं होतं. तेव्हा अनेकांना वाटलं अजून उतरेल, पण सोनं काही उतरलं नाही. उलट सोनं गेलं वाढत, वाढता वाढता ते चौऱ्याण्णव हजारांवर पोचलं, रेकॉर्ड ब्रेक किंमत. पण तेव्हाही अनेकांना वाटलं यापेक्षा वर जाऊ शकत नाही. पण मग सोनं ऐकण्याच्या पलीकडे गेलं. जिथे एक लाखाचा टप्पा पार करणं अवघड वाटत होतं, तिथं सोनं आजच्या घडीला प्रति तोळा एक लाख बारा हजार रुपयांना आहे. लावा ताकद. आता ताकद लावायची म्हणलं की मग आपण सीझनचा विचार करतो. म्हणजे आत्ता नको लग्नात घेऊ, आत्ता नको दिवाळीला घेऊ. आता गणपती विसर्जन होऊन पितृपक्ष सुरू झालाय. पितृपक्ष झाला की दसरा येणार आणि सोबतच लग्न सराईला सुरुवात होणार आणि त्यानंतर येणार दिवाळी. म्हणजे सोनं खरेदीचे लागोपाठ तीन सीझन. आणि याच तीन सीझनच्या पार्श्वभूमीवर चर्चा आहे, सोनं दिवाळीपर्यंत दीड लाखावर जाणार का? या चर्चा नेमक्या का सुरू आहेत? खरंच सोनं दीड लाखावर जाईल का? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. मागच्या धनत्रयोदशीची गोष्ट आहे. सोन्याचा भाव होता प्रति तोळा अठ्ठ्याहत्तर हजार रुपये. हा सोन्याचा भाव म्हणजे तेव्हाचा पीक होता. त्यानंतर सोन्याचा भाव काहीसा उतरला, पण नंतर डेंजर बूस्ट मिळाला. हा बूस्ट इतका खतरनाक होता की तीन महिन्यात सोनं अठ्ठ्याहत्तर हजारावरून चौऱ्याण्णव हजारापर्यंत गेलं. त्यात ते तिथंच थांबलं नाही, तर सोन्यानं एक लाख रुपयांचा टप्पा पार केला आणि एक लाख दहा हजारांचा सुद्धा. आता चर्चेतला आकडा आहे दीड लाख. पण सोनं खरंच इतकं महाग होऊ शकतं का, हे समजून घेणं सुद्धा महत्त्वाचं ठरतं. त्यासाठी पहिल्यांदा हे समजून घेऊ की सोन्याचे भाव एवढे वाढण्याची कारणं काय आहेत आणि या कारणांची सध्याची परिस्थिती काय आहे. तर सोनं वाढण्याचं पहिलं मुख्य कारण म्हणजे अमेरिकेतली चलनवाढ. मार्च दोन हजार बावीस ते जुलै दोन हजार तेवीस या काळात चलनवाढ आणि महागाई नियंत्रणात ठेवण्यासाठी अमेरिकेच्या सेंट्रल बँकेनं सतत व्याजदरामध्ये वाढ केली. आता कधी ना कधी व्याजदर कमी होईल या कॉन्फिडन्समध्ये इन्व्हेस्टर्सने सोन्यातली गुंतवणूक वाढवत नेली. आता जेव्हा व्याजाचा दर जास्त असतो तेव्हा सोन्यातली गुंतवणूक आकर्षक नसते, पण व्याजदर कमी झाला की डॉलरशी तुलना बघून सोन्यामधली गुंतवणूक बनते फेवरेट. त्यामुळेच अमेरिकेच्या सेंट्रल बँकेने रेट कट केले आणि सोन्याच्या किमती वाढत गेल्या. आता याच आठवड्यात अमेरिकन फेडरल रिझर्व्हची पॉलिसी ठरवणारी मीटिंग होणार आहे. या मीटिंगमध्ये व्याजदर काही पॉईंट्सनं कमी होण्याची शक्यता आहे. जर तसं झालं तर सोन्याच्या किमती आत्ता आहेत त्यापेक्षा वाढू शकतात. म्हणजेच एक लाख बारा हजाराचा आकडा आत्ता पार झालेला असताना सव्वा लाखाचा आकडाही लांब नाही. पण सोन्याचा भाव ही जंप घेणार का हे या आठवड्याच्या शेवटी होणाऱ्या फेडरल रिझर्व्हच्या पॉलिसी मीटिंगमध्ये नेमका काय निर्णय होतो यावर ठरणार आहे. पण सोन्याचा भाव वाढणार की नाही हे फक्त या एकाच निर्णयावर ठरणार आहे का, तर तसं नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे जगातली आर्थिक अनिश्चितता. अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ निर्णयाचे उलटे परिणाम दिसायला लागलेत. अमेरिकेत महागाई वाढली आहे. ट्रम्प यांनीही टॅरिफ धोरण किंवा एकूणच इंटरनॅशनल पॉलिसीबद्दल सबुरीची भूमिका घेणं सुरू केल्याची चर्चा आहे. पण गुगली टाकण्यात ट्रम्प यांचा हात शेनवॉन सुद्धा धरू शकत नसल्यानं ट्रम्प जोवर निर्णय घेत नाहीत आणि घेतलेल्या निर्णयाबद्दल ठाम राहत नाहीत तोवर अमेरिकेतली आणि परिणामाने जगातली आर्थिक अनिश्चितता कायम राहणार आहे. पण हे झालं अमेरिकेचं. सध्या फ्रान्समध्ये लाखो लोक रस्त्यावर उतरून आंदोलन करत आहेत, त्यामुळं तिथलं सरकार अस्थिर झाल्याची चर्चा आहे. दुसऱ्या बाजूला ब्रिटनमध्ये सुद्धा स्थलांतरितांविरोधात आंदोलन सुरू झाले. तिकडेही सरकार बदलाचे वारे वाहायला सुरुवात झाली. इस्रायलनं कतारवर हल्ला केल्याची घटनाही ताजी आहे, ज्यामुळे अरब राष्ट्र आणि इस्रायल यांच्यात युद्धाचा भडका उडणार का ही सुद्धा शंका विचारली जाते. आणि जर अरब राष्ट्र युद्धात उतरली तर कच्च्या तेलाच्या किमतीपासून सगळ्याच अर्थकारणावर त्याचा मोठा इम्पॅक्ट पडू शकतो. एकंदरीत जगात लई टेन्शन आहे, जरा कुठं निवांतपणा नाही. आता जेव्हा जेव्हा हे टेन्शन वाढतं तेव्हा तेव्हा लोक सेफ हेवन म्हणून सोनं घेतात. आपल्याकडं लई सोनं आहे म्हणजे आपण निवांतमध्ये राहू शकतोय, तिकडं रशिया युक्रेन भांडू द्यात, नाहीतर ट्रम्प साहेबांनी कंटाळून राजीनामा देऊ द्यात. ज्यांच्याकडे सोनं आहे त्यांना सेफ राहण्याची फिलिंग येते, त्यामुळं भविष्याची चिंता नको म्हणून सोन्यात गुंतवणूक करण्याचं प्रमाण वाढतं. साहजिकच सोन्याची मागणी वाढते आणि त्यानंतर किमतीसुद्धा. सध्याचं अस्थिरतेचं वातावरण बघता, जागतिक लेवलवर सुरू असलेली आंदोलनं बघता हा ट्रेंड आणखी काही महिने कायम राहिला तर सेफ हेवन असलेल्या सोन्यातली गुंतवणूक आणि पर्यायानं किमती वाढताना दिसू शकतात, ज्यामुळे कदाचित दीड लाखाचा आकडा टप्प्यात येऊ शकतो. सोनं वाढू शकतं असं म्हणण्याचं कारण म्हणजे डॉलरच्या तुलनेत रुपयाचं कमजोर होणं. भारतात सोनं आयात होतं, त्यामुळे जर रुपया कमजोर झाला तर साहजिकच आयात महाग होते आणि सोन्याच्या किमतीत वाढ होते. आता मागच्या महिन्याभरातला रुपयाचा आलेख बघितला तर ऑगस्टमध्ये डॉलरचा दर सत्याऐंशी पॉईंट पाच रुपयांपर्यंत होता, पण आता सप्टेंबरमध्ये तो अठ्ठ्याऐंशी पॉईंट एक ते अठ्ठ्याऐंशी पॉईंट तीन रुपयांपर्यंत पोहोचला आहे. आता ही वाढ काय फार मोठी नसली तरी सध्याचा ट्रेंड हा रुपया कमजोर होण्याचा आहे. तो असाच कायम राहिला तर सोन्याच्या किमतींना पुन्हा बूस्टर मिळू शकतो. तर मागच्या वर्षभरात जगभरातल्या अनेक सेंट्रल बँका मोठ्या प्रमाणावर सोनं खरेदी करत आहेत. एका पॉईंट नंतर या बँका ही सोन्याची खरेदी थांबवतील असा अंदाज वर्तवण्यात येत होता, मात्र तसं घडलं नाही. जागतिक बाजारात असलेली अस्थिरता पाहता बँकांनी ही खरेदी सुरूच ठेवली आहे आणि सध्याच्या बातम्यांनुसार या खरेदीत सगळ्यात आघाडीवर आहे चीन. दोन हजार पंचवीस मध्ये सेंट्रल बँका नऊशे टन सोनं घेण्याची शक्यता आहे. दोन हजार बावीसच्या आधी हा आकडा फक्त पाचशे ते सहाशे टन इतका होता. यावरूनच लक्षात येतं की ही खरेदी थांबेल असा अंदाज असला तरी प्रत्यक्षात मात्र वेगळंच घडतंय. त्यामुळेच सोन्याच्या किमती वाढतील ही शक्यता कायम आहे. पण दिवाळीपर्यंत सोनं दीड लाखावर जाईल ही चर्चा होण्याचं सगळ्यात मेन कारण आहे सीझन. गणपतीनंतर पितृपक्षात सोनं खरेदी फारशी होत नाही, पण त्यानंतर घटस्थापना आणि दसरा हे दोन महत्त्वाचे मुहूर्त येतात. मग विषय असतो लग्न सराईचा.
जिथं किमती जास्त असोत कमी असोत पण सोन्याची खरेदी हमखास होते आणि मोठ्या प्रमाणावर होते, त्यामुळे तिथेही मागणी जास्त असते, ज्यामुळे सोन्याचा भाव वाढता राहू शकतो. त्यात लग्न सराईचा काळ असा असतो ज्यात सोनं कितीही महाग झालं तरी हमखास घेतलं जातं. त्यामुळेच एक लाख बारा हजाराचा आकडा एक लाख पन्नास हजारापर्यंत जाण्याची शक्यता चर्चेत आहेच. आता अर्थातच या सगळ्या आहेत शक्यता. याआधी काही अभ्यासकांनी सोन्याच्या किमतींबद्दल काही दावे केले होते आणि सध्याही असेच काही दावे चर्चेत आहेत. जेएम फायनान्शियलचे राहुल शर्मा यांचा अंदाज आहे की येत्या काळात सोन्याचे भाव आणखी दहा टक्क्यांनी चढे राहतील. सध्याचा सोन्याचा दर हा पीक पॉईंट नाहीये, त्यामुळेच हे भाव दीड लाखांपर्यंत जाऊ शकतील या मागणीला जोर येतोय. पण दुसऱ्या बाजूला फेडरल रिझर्व्हच्या पॉलिसी मीटिंगमध्ये व्याजदर कपातीचा निर्णय झाला नाही तर हा चढता क्रम थांबवू शकतो. याआधी एप्रिल महिन्यात असा अंदाज नोंदवण्यात आला होता की दोन हजार पंचवीसच्या शेवटी सोन्याचे भाव एक लाख दहा हजारांच्या पुढे जातील, पण हा आकडा सप्टेंबर महिन्यातच मागे पडलाय. त्यामुळे दिवाळीपर्यंत सोन्याचे भाव वाढले तर ते एक लाख पंचवीस हजारापर्यंत थांबणार की दीड लाखावर जाणार यावर खरेदीची गणितं अवलंबून असणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, दिवाळीपर्यंत सोनं दीड लाखावर जाईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.